आमचा राहिलेला उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गती, एकच गती. आमचा राहिलेला पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा दोन हजार तेवीसचा शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा राहिलेला पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा मिळालाच पाहिजे.
आम्ही गतवर्षी जो दोन हजार तेवीस चोवीस सालचा खरीप हंगामचा पीक विमा भरलेला आहे तो पीक विमा आम्हाला पंचवीस टक्केचा मिळालेला आहे अग्रिम म्हणून, पण उर्वरित राहिला पंच्याहत्तर टक्के पीक विमा अजून आणखीन आमचा मिळालेला नाही. कारण कंपनीच्या कॅ कॅटरियाप्रमाणे बहात्तर तासाच्या आत झालेल्या नुकसानीचा फॉर्म भरून देऊन आम्ही पंचनामेसुद्धा कंपनीकडून करून घेतलेत, तरी कंपनी आमचा पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विमा देत नाही. या मागणीसाठी, त्या विम्याच्या मागणीसाठी आम्ही प्रशासनाच्या दारामध्ये निवेद रितशीर निवेदन घेऊन कंपनीच्या विरोधात निदर्शनं करून आज जिल्हा कृषी अधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तरी तरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने एक सांगणं आहे की विनंती आहे की जिल्हा प्रशासन असेल किंवा स्थानिक लेवलचे तालुक्याचे प्रतिनिधी असतील, जिल्ह्याचे खासदार असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या सर्व मंत्री महोदयांनी खुर्चीच्या खेळात दंग न राहता शेतकऱ्यावर होत असलेल्या एक उपासमारीची वेळ आलेली आहे आणि अशा वेळेमध्ये विम्यासाठी लक्ष केंद्रित करावं आणि शेतकऱ्याच्या विम्याच्या प्रश्नावर कुठंतरी या पुढाऱ्यांनी, या लोकप्रतिनिधी, जिम्मेदार लोकप्रतिनिधींनी लक्ष घालावं आणि आमच्या विम्यासंदर्भात तात्काळ कार्यवाही करावी ही विनंती.
बघा, पंचवीस टक्के अग्रिम जो मिळतो ना, एकवीस दिवसाचा पावसाचा ज्यावेळेस खंड पडतो त्या आधारावर अग्रिम मंजूर झाला. आपल्या जिल्ह्यातील साठ पैकी बत्तीस मंडळाला हा अग्रिम मिळाला. वास्तविक पाहता दुसऱ्याही मंडळात पावसाचा खंड होता, पण ते अडीच एम एमच्या पावसाचा विषय असतो. जर अडीच एम एमच्या वर पाऊस पडला तर हा पावसाचा दिवस गृहीत धरून खंड ब्रेक होतो. त्याच्यामुळं राहिलेल्या अठ्ठावीस मंडळ ह्याच्यापासून वंचित राहिले. परत आपण प्रयत्न केला दुसरे ट्रिगर गृहीत धरून विमा मंजूर व्हावा, पण अठ्ठावीस मंडळ तरीही त्याच्यापासून वंचित राहिले. आता शेवटी हा पंचवीस टक्के अग्रिम दिल्यानंतर अंतिम उत्पन्नावर आधारित जे पीक विम्याचं कॅल्क्युलेशन होतं ते सत्तर टक्के उंबरठा उत्पन्न, पाच वर्षाच्या सरासरी उत्पन्नाच्या सत्तर टक्के उंबरठा उत्पन्न पकडून होतं आणि त्यानंतर मग त्या त्या मंडळाला सरसकट जर उत्पन्न कमी आलं तर विमा मिळतो. मग बघूया आपण कोणत्या कोणत्या मंडळामध्ये तसं कॅल्क्युलेशन होऊन मिळू शकलेलं आहे. कुठं कुठं उत्पन्न बऱ्याच बऱ्याच ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये सरासरी उत्पन्न हे कमी आलेलं नाही. त्याच्यामुळं ह्या परिस्थितीमध्ये काय ह्याच्यामध्ये होतंय ते बघून घेऊ आपण.